नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो आहोत आम्ही आळंदीमध्ये माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती माझ्या तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही मला सपोर्ट करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर चला तर माऊलींचं दर्शन घेणार आहोत आपण. तर सगळा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आम्ही संध्याकाळी आलो दर्शन घेण्यासाठी, कारण की दिवसभर मुलं शाळेमध्ये जातात. त्यांची शाळा संध्याकाळी साडेपाच वाजता सुटते. ते साडेपाच वाजता घरी आल्यानंतर आम्ही घरून सहा वाजता निघालो आणि रस्त्याने पण आम्हाला खूप ट्रॉफिक लागली. तर आळंदीमध्ये येण्यासाठी आम्हाला पावणे आठ झालेले आहेत जवळपास. तर बघा आता इथे आम्ही गाडी एक साईडला लावली आणि आतमध्ये आलेलो आहोत.
काय काय
तर सगळ्यात अगोदर आम्ही इथे तोंड हातपाय धुणार आहे आणि नंतर दर्शन घेण्यासाठी जाणार आहे.
काय मम्मी?
तर इथे तोंड हातपाय मुलांना पण धुवायला लावणार आहे आणि आम्ही सगळे तोंड हातपाय धुणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला गर्दी देखील आहे. संध्याकाळी सात पावणे आठ झालेले आहे, तरी देखील थोड्याफार प्रमाणामध्ये गर्दी असतेच. तर बघा इथे मुलांनी पण तोंड हातपाय धुतलेले आहेत आणि मोठ्यांनी पण धुतलेले आहेत. तर सासूबाईंच्या पायावरती मी इथे पाणी टाकलेलं आहे, पाय चोळलेले आहेत, कारण की देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर लहान मोठ्यांच्या पायावरती पाणी जर टाकलं तर तेवढंच आपल्याला पुण्य भेटतं. तर बघा कृष्णाने देखील आजीचे पाय धुतलेले आहेत आणि मी देखील सासूबाईंचे पाय धुतलेले आहेत, जे आपल्यापेक्षा मोठे असतात त्यांचे असे देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर आपण जर पाय धुतले तर तेवढंच आपल्याला पुण्य मिळतं. सासू सासरे किंवा वडीलधारे, आई वडील सगळ्यांचे जर आपण नणंद भाशी, तर इथे मी भाषेचे देखील पाय धुतलेले आहेत आणि यांनी देखील आईचे पाय धुतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मुलांनी देखील आजीच्या पायावरती पाणी टाकून दर्शन घेतलं, तेवढंच आपल्याला पुण्य मिळतं. याच्यामध्येच तर पुण्य असतं आणि आपलं बघून मुलं देखील करतात, मुलांना देखील सवय लागते अशा गोष्टींची. तर लहान मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याची, पाया पडण्याची, देवदर्शनासाठी गेल्यानंतर तिथं मंदिरामध्ये बसल्यानंतर थोरांचा आशीर्वाद घ्यायचा, पाया पडायचं. आणि आता सर्वांनी आम्ही इथे तोंड हातपाय धुतल्यानंतर आता आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. तर बघू शकता आम्ही या पद्धतीने सगळ्यांनी इथे तोंड हातपाय धुतलेले आहेत.
माझा अख्खा व्हॉट्सअप डिलीट झाला. कस काय? काय माहिती. नंबर नंबर नाही डिलीट झाले पण.
जे दिवसभरासाठी जातात ते तिथे आंघोळ देखील करतात, डोक्यावरून पाणी घेतात, एकमेकांना आंघोळी घालतात. यातच खूप पुण्य भेटतं. तर बघू शकता तुम्ही आम्ही आता इथे तोंड हातपाय धुवून इथे मंदिराकडे निघालेलो आहोत.
ॲड्रेस नाही.
इथे सर्व साईडने दुकानं लागलेले आहेत, पण आम्ही अगोदर दर्शन घेणार आहे आणि नंतर इथे काय घ्यायचं आहे आम्हाला ते नंतर घेणार आहे, कारण की मंदिर जे आहे ते आठ वाजता बंद होतं. दर्शन रांगा एक तासभरासाठी बंद केले जातात, कारण की आरतीची वेळ असते, त्याच्यामुळे आठ वाजता मंदिर बंद होतं, दर्शन रांगा बंद करतात. तर आता सगळ्यात अगोदर आम्ही सगळे मिळून एक ठिकाणी कुठंतरी प्रसाद घेणार आहे, कारण की मुलं माझ्यासोबत शेजारच्या ताई आहेत, त्यांची मुलं देखील आहेत, त्यांच्यासोबत देखील त्यांची एक शेजारची ताई आहे.
मम्मी त्या बदल्यात एक नोट घेऊन त्यांची
तर आम्ही सगळे मिळून सोबतच आलेलो आहोत. तर बघा आता आम्ही इथे प्रसाद घेणार आहे आतमध्ये नेण्यासाठी आणि तिथे बसलेल्या भाविकांना वाटण्यासाठी. तर फुलं आणि प्रसाद घेऊया अगोदर.
नाही इकडे जाते का देवाच्या दारात सापडलेली आहे, ती जपून ठेवायची आहे. दिले की दहा.
माऊली काकांना नाही लावलं ते. सगळे आहेत का सोबत? कोण म्हणलं असं? सगळ्यांना वाट आपल्याला आपल्याच वाटतं कोणाला वाटत? ओ.
आणि आमचं दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालं माऊलींचं. दर्शन झाल्यानंतर आता बाहेर आलोय. आतमध्ये काही मोबाईल व्हिडिओ काढू देत नाही, त्याच्यामुळे मोबाईल बंद ठेवला होता. बाहेर आता आम्ही दर्शन घेणार आहोत, त्याच्यामुळे मी इथे मोबाईल ऑन केलेला आहे. बाहेर काही हरकत नाही, आतमध्ये मोबाईल वापरू देत नाहीये. तर बघा इथे आपण महादेवाची पिंड आहे, इथे दर्शन घेतलेलं आहे. मस्त इथे देखील दर्शन झालेलं आहे. दर्शन घेतल्यानंतर थोडे वेळ आम्ही आतमध्येच बसलो, सगळेजण एक पाच मिनिटासाठी बसले आणि नंतर आम्ही पुन्हा बाहेर आलो. खूप छान आमच्या इथे दर्शन झाले, आम्हाला आरती पण भेटली. तर अशा पद्धतीने आमचं इथे माऊलींचं दर्शन झालेलं आहे. तर मुलांना पण आणलं, मुलांचं पण दर्शन झालं. सासूबाई गावाकडून आलेल्या आहेत, तर त्यांना पण आम्ही सोबत घेऊन गेलो होतो, त्यांचं पण दर्शन झालं. तर अशा पद्धतीने आम्ही आता इथे फोटो देखील काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे आम्ही सगळ्यांनी फोटो काढलेत, खूप छान फोटो आलेले आहेत. आणि आता संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. आम्ही खूप वेळ तिथे मंदिरामध्ये बसलो होतो, खूप छान दर्शन झालं, आरती देखील भेटली. तर आता आम्ही निघणार आहोत, साडेनऊ झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा, म्हणजे मी असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद.
बसून पण चांगलं येतं.